सीमेवरच्या देशसेवेनंतर आता माजी सैनिकांच्या हाती पतसंस्थेची धुरा. कुची गावचे बाबुराव जाधव यांची आजी माजी सैनिक पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड. सैनिकांचा सन्मान, संस्थेचा विकास, माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांच्या हस्ते बाबुराव जाधव यांचा सत्कार. कुची येथील माजी सुभेदार तसेच माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांचे कट्टर समर्थक बाबुराव गंगाराम जाधव यांची आजी माजी सैनिक नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. हा सन्मान सोहळा कवठेमहांकाळ येथील माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांच्या कार्यालयात संपन्न झाला. माजी सैनिकांच्या कार्याशी आणि संस्थेच्या प्रगतीशी निगडीत असलेला हा क्षण उपस्थितांसाठी भावनिक ठरला. यावेळी बोलताना माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार म्हणाले की, बाबुराव जाधव यांची चेअरमनपदी निवड ही अत्यंत योग्य असून त्यांच्या अनुभवामुळे आणि शिस्तबद्ध कार्यपद्धतीमुळे संस्थेचा कारभार या पुढील काळात पूर्णपणे पारदर्शक व विश्वासार्ह पद्धतीने चालेल असा मला ठाम विश्वास आहे. त्यांच्या पुढील यशस्वी कार्य वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा असून आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहोत. सत्काराला उत्तर देताना नूतन चेअरमन बाबुराव गंगाराम जाधव यांनी आपली भावना व्यक्त करताना सांगितलं की, माझ्यावर दाखवलेला हा विश्वास मी कधीही व्यर्थ जाऊ देणार नाही. माजी सैनिकांच्या या संस्थेचा कारभार पारदर्शक ठेवत सभासदांच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी आणि संस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी मी सदैव प्रामाणिकपणे कार्यरत राहीन. या सत्कार समारंभास माजी ऑनररी कॅप्टन तुकाराम पाटील, श्यामजी पाटील, बाबुराव सूर्यवंशी, माजी sarpanch Vasant Mali, Popat Pawar, Hanumant Patil, R V Mane contractor यांच्यासह अनेक कार्यकर्ते व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी बाबुराव सूर्यवंशी यांनी उपस्थित मान्यवर, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.